महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
कोट्यवधींची कर्ज काढायची, व्यवसायासाठी म्हणून काढलेल्या कर्जावर मौज मजा करायची आणि देश सोडून पळून जायचं, ही एक रूढ पद्धत आपल्याकडं पडली. केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांच्या निकटवर्तीयांना पैसे बुडवून परदेशात पळून जाण्याचा राजमार्ग जणू सापडलाय आणि त्यापुढचा टप्पा म्हणजे किरकोळ रकमेची परतफेड करून सेटलमेंट करायची. स्टर्लिंग बायोटेकच्या संदेसरा बंधूंचं असंच एक प्रकरण समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे त्याचंही गुजरात कनेक्शनच आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. संदेसरा बंधूंच्या या प्रकरणाच्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बरीच माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे स्टर्लिंग बायोटेकचे संदेसरा बंधू यांच्यावर चौदा हजार कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप आहे. किती? चौदा हजार कोटी रुपये. पण पाच हजार कोटी रुपये देऊन सेटलमेंट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे नऊ हजार कोटी रुपयांना बँकांना चुना लावून पुन्हा उजळ माथ्यानं मिरवणं. संदेसरा बंधू म्हणजे नितीन संदेसरा आणि चेतन संदेसरा त्यांच्यावर सरकारी बँकांच्या मध्ये चौदा हजार कोटी रुपये म्हणजे एक पॉईंट सहा अब्ज डॉलर फसवणूक केल्याचा आरोप आहे. गुजरातमध्ये त्यांची स्टर्लिंग बायोटेक लिमिटेड ही कंपनी होती. त्या कंपनीच्या द्वारे त्यांनी बॅलन्स शीटमध्ये फेरफार केली. कमाई दाखवताना जास्त आकडेवारी दाखवली. शेकडो शेल कंपन्या म्हणजे ज्या कंपन्या फक्त कागदावरच असतात अशा शेल कंपन्यांच्या मार्फत कर्जाची रक्कम वैयक्तिक सुखसोयींच्या मध्ये बदलली, मौजमजा केली, बॉलिवूड स्टार्सच्या सोबत भव्य पार्ट्या केल्या, विमान खरेदी केलं, परदेशात गुंतवणूक केल्या आणि हे सगळं बँकेच्या पैशानं. सीबीआय म्हणजे केंद्रीय तपास यंत्रणा आणि ईडी म्हणजे प्रवर्तन संचालनालय यांच्या तपासातून आश्चर्यकारक माहिती उघड झाली. हे दोन हजार चार ते दोन हजार बारा या काळात व्यवसाय वाढवण्याच्या नावाखाली त्यांनी कर्ज घेतली, पण कर्ज घेतलेले पैसे इतरत्र वळवले. म्हणजे ही काही साधी व्यापारिक चूक नव्हती, तर ही एक नियोजित लूट होती. म्हणजे नियामकांच्या दुर्लक्षामुळेच हे सगळं त्यांना शक्य झालं. दोन हजार सतरा मध्ये जेव्हा तपासाचा फास आवळायला लागला तेव्हा दोन्ही भाऊ अल्बानियाचे पासपोर्ट घेऊन नायजेरियाला पळून गेले. तिथं त्यांची कंपनी स्टर्लिंग ऑइल आता नायजेरियाच्या महसुलात अडीच टक्क्यांचं योगदान देते. म्हणजे भारतात गुन्हा करून ते परदेशात तीर्थावर झाले, तिथं प्रतिष्ठित बनलेत आणि तिथल्या महसुलात सुद्धा मोठं योगदान देत आहेत. म्हणजे संदेसरा बंधू व्यावसायिक आहेत एवढं मात्र नक्की.
संदेसरा बंधूंची कथा पुन्हा तिला राजकीय कोण आहेत, राजकीय हितसंबंधांचं तिच्याशी नातं आहेच, कारण या राजकीय हितसंबंधांची गोष्ट सांगितल्याशिवाय त्यांची ही जी कहाणी आहे ती पूर्ण होत नाही. म्हणजे युपीए सरकारच्या काळात डॉक्टर मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान होते. त्या सरकारच्या काळात काँग्रेसचे नेते दिवंगत अहमद पटेल यांच्याशी त्यांचे खूप जवळचे संबंध होते. आपल्याला माहित असेल की अहमद पटेल हे काँग्रेसमधलं बडं प्रस्थ होतं. सोनिया गांधी यांचे सचिव म्हणून त्यांनी दीर्घकाळ काम केलं आणि त्यांच्याशिवाय काँग्रेसमधलं पान हलत नव्हतं, इतके ते मोठे होते. तर त्यांच्याशी या संदेसरा बंधूंचे जवळचे संबंध असल्याचं सांगितलं जातं. ईडीनं दोन हजार वीस मध्ये अहमद पटेल यांच्याकडेही त्यांच्या संदर्भात अनेकदा चौकशी केली होती, कारण अहमद पटेल यांच्या कुटुंबाला स्टर्लिंग कंपन्यांच्या मधून कर्ज आणि गुंतवणूक मिळाली होती. अहमद पटेल यांच्या प्रभावामुळे बँकांनी डोळं झाकून या संदेसरा बंधूंना मोठमोठाली कर्ज मंजूर केली होती असे सांगितलं जातं. दोन हजार चौदा नंतर या दोन्ही भावांनी स्वतःला राजकीय कारस्थानाचं बळी म्हटलं होतं. म्हणजे आपण काँग्रेसशी संबंधित आहे, त्यामुळे मोदी सरकार आपल्याला बदल्याच्या भावनातून त्रास देत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. मात्र वस्तुस्थिती अगदी इतकी राजकीय नव्हती, इतकी राजकीय पक्षपातीपणाची नव्हती. गुजरातमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. त्यांची सुरुवातीची कर्ज तिथंच मंजूर झालेली होती. राकेश अस्थानासारख्या वादग्रस्त अधिकाऱ्यांशी त्यांचे संबंध असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे केवळ ते काँग्रेसची जवळीक त्यांची नव्हती, तर भारतीय जनता पक्षाशीही त्यांचे जवळचे संबंध होते आणि या दोन्ही पक्षांच्या काळात त्यांना संरक्षण मिळत राहिलं. हे भारतातील क्रॉनिक कॅपिटलिझमचं क्लासिक उदाहरण मानलं जातं. म्हणजे नेते संरक्षण देतात, नेत्यांनी संरक्षण द्यायचं, उद्योगपतींनी दान द्यायचं आणि सामान्य लोकांचे पैसे बुडवायचे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाच हजार सातशे कोटी रुपये म्हणजे एकूण थकबाकीच्या सुमारे एक तृतीयांश जर संदेसरा बंधूंनी जमा केले तर त्यांचे सगळे गुन्हेगारी खटले बंद होतील आणि दोघेही भाऊ भारतात परत येऊ शकतील. ईडीनं चौदा हजार पाचशे एकवीस कोटींची मालमत्ता जप्त केली होती. नायजेरियातील तेल खाणीपासून गल्फ जेटपर्यंत त्याचा समावेश होता. काही लोक याला व्यावहारिक तोडगा म्हणतात, पण हा स्पष्टपणे सिलेक्टिव्ह न्याय असल्याचं या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
कायद्यात सेटलमेंटची तरतूद आहे, पण त्याचा उद्देश गुन्हेगाराला पूर्ण दोषमुक्त करणं असा नाही. म्हणूनच हा निर्णय म्हणजे पळून जावा, परदेशात व्यवसाय उभा करा, मग व्यापार करून सुटका करून घ्या, असाच आहे. आता प्रश्न असा येतो की विजय माल्या यांना अशी संधी का मिळाली नाही? कारण विजय मल्ल्या यांची किंगफिशर एअरलाईन्सची कथा अशीच आहे. नऊ हजार कोटींचा डिफॉल्ट, अशाच पद्धतीने पैसे वळवणं आणि दोन हजार सोळामध्ये लंडनला पळून जाणं. माल्या सांगतात की त्यांनी चौदा हजार कोटींच्या पेक्षा जास्त रक्कम परत केली. त्यांनी अनेकदा सेटलमेंटचा प्रस्ताव दिला, पण बँकांनी तो नाकारला. ब्रिटनच्या न्यायालयानं दोन हजार अठरा वीस मध्ये प्रत्यार्पणाला मंजुरी दिली, पण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मल्ल्या जामिनावर आहेत आणि एक गुप्त कायदेशीर प्रक्रिया चालू आहे असं सांगितलं जातं. अर्थात ही गुप्त कायदेशीर प्रक्रिया काय आहे त्या संदर्भात लवकरच माहिती मिळू शकेल. आता मल्ल्यांचं प्रकरण या दोन्हीमध्ये फरक काय आहे? तर नायजेरियातलं हे संदेसरा बंधूंचं प्रकरण आहे आणि नायजेरियानं भारताची प्रत्यार्पणाची विनंती, या संदेसरा बंधूंच्या प्रत्यार्पणाची विनंती ती राजकीय स्वरूपाची आहे म्हणून नाकारली आहे. ब्रिटनची मात्र आपला करार आहे, त्यामुळं ते पूर्णपणे नकार देऊ शकत नाहीत. व्यवसायाचा दबाव आहे कारण संदेसरा यांची नायजेरियातली कंपनी भारताला कच्चे तेल विकते, म्हणजेच आर्थिक दबाव ही इथं येऊ शकतो. आणि न्यायालयीन धोरण आहे म्हणजे संदेसरा यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून सर्व खटले थांबवले आहेत आणि सेटलमेंटचा प्रस्ताव ठेवला. माल्यांचं प्रकरण प्रत्यार्पणाच्या मार्गावर आहे, त्यामुळं सेटलमेंटची व्याप्ती मर्यादित आहे. संदेसरा बंधूंच्या सेटलमेंटमुळे काही पैसा परत मिळेल, पण हे फरारी आर्थिक गुन्हेगारी कायद्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो. कारण चांगले वकील चांगले वकील द्यायचे, परदेशात व्यवसाय करायचा आणि योग्य राजकीय संबंध असल्यास भारतात अब्जावधींची फसवणूक करून सुद्धा व्यापार करून सुटका होऊ शकते, असा संदेश या सगळ्यातून जातो. म्हणजे विजय माल्या, नीरव मोदी, मेहुल चोक्सी यांच्यासारखी इतर फरारी अजूनही कायदेशीर लढाई लढतायत. भारतात आर्थिक गुन्ह्यांसाठी न्याय समान नाही हे सुद्धा यातून दिसून येतं. तुम्ही कुठे पळाला आहात, म्हणजे कोणत्या देशात पळाला आहात, तुमचे संबंध कुणाशी आहेत आणि तुम्ही व्यापार करू शकता किंवा नाही, किती व्यापार करू शकता, यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. या सगळ्यांच्या मध्ये प्रश्न निर्माण होतो तो असा की या सगळ्या अशा प्रकरणांच्या मध्ये खऱ्या अर्थाने पीडित कोण आहे, कुणाचं नुकसान होतंय, तर त्याचं उत्तर आहे सार्वजनिक बँका आणि सामान्य नागरिक. सामान्य नागरिकांच्या कराच्या पैशातूनच हे घोटाळे भरून काढले जातात आणि जोपर्यंत कायदे कठोर होत नाहीत आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढत नाही तोपर्यंत अशा तडजोडींना न्याय म्हणता येणार नाही, तर फक्त व्यापार म्हणूनच ओळखलं जाईल. धन्यवाद.